नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, मुंबईतल्या तीन मित्रांनी एके दिवशी ठरवलं की आपण कोकणात चार दिवस फिराक जायचा आणि रिलॅक्स व्हायचा. हा आपण हॉटेलात वगैरे नाही राहायचा, एखादा गावात होमस्टे बघायचा, तिथला जेवण जेवायचा, कोकणातले नदी नाले शेती जंगल यांचो मनमुराद आनंद लुटायचो, गावातला जेवण जेवायचा, मालवणी खाद्यपदार्थांवर यथेच्छ ताव मारायचो आणि चार दिवस ऐशारामात घालवायचे. ते नेटवरती एखादा असा ठिकाण मिळता का शोधूक लागले. शोधता शोधता त्यांका नेटवरती खारगाव नावाचा एक गावात अस्सल आणि मराठमोळा होमस्टे मिळाला. त्यांनी लगेचच त्या होमस्टेमध्ये चार दिवसाचा बुकिंग केल्याने आणि ठरलेल्या दिवशी ते आपली फोर व्हीलर घेऊन तिघे कोकणातल्या खारगावमध्ये दाखल झाले. गावाच्या वेशीवर इल्यावर त्यांनी त्या होमस्टेविषयी चौकशी केल्याने एका चहाच्या टपरीवर ते थांबले. चहाच्या टपरीचो मालक साठ वर्षीय म्हातारो होतो. त्याच्याकडे चहा पिता पिता त्या मित्रापैकी एकानं विचारल्यान, ओ आजोबा, तुमच्या गावात पाटील होमस्टे खंय असा हो? इतक्यात तो म्हातारो माणूस म्हणालो, पाटील होमस्टे आमच्या गावात तर खंय नाही. दुसरो मित्र म्हणालो, ओ आजोबा, आम्ही बुकिंग केला चार दिवस त्या ठिकाणी राहण्यासाठी. म्हातारो माणूस म्हणालो, पाटील होमस्टे काय माहीत नाही, पण गावाच्या एका बाजूक जंगलमय भागात एक पाटलांचो वाडो मात्र असा, फार जुनो आणि रहस्यमयी. इतक्यात तिसरो मित्र म्हणालो, अरे चला, ह्यो बघा पाटील होमस्टे गुगल मॅपवर दाखवता. इतक्यात तिघही जण आपल्या गाडीत बसान निघान गेले. टपरीवालो म्हातारो मात्र मनात म्हणालो, काहीतरी गडबड नक्की असा. म्हणता म्हणता ते तिघही जण गाडी घेऊन जंगलमय भागातून खडकाळ रस्त्यावरनं गाडी चालवत एका वाड्याकडे पोहोचले. वाड्याचं गेट दोघांनी जोर लावून ढकलल्याने तसो त्याचो कर्र असो आवाज झालो.
त्या आवाजावरूनच समजत होता की ह्या गेटचो वापर बरेच दिवस होऊक नाया. समोर बघतात तर एक भलो मोठो वाडो दिसत होतो. त्या वाड्याच्या माडीवरती जिकडे तिकडे खोलीच खोली दिसत होते, पण त्या ठिकाणी कोण येत जात नसल्याचा मात्र जाणवत होता. इतक्यात समोर एक धोतर नेसलेलो, दाढी वाढलेली, कुरळे केस अशा अवस्थेत एक म्हातारो अचानक त्यांच्या समोर इलो आणि त्या तीन मित्रांका म्हणालो, या मालक, कधीपासून तुमचीच वाट बघत होते. तिघांनी एकमेकांकडे बघितल्याने तसे मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. आता दुपारचे दोन वाजले होते. म्हातारो माणूस म्हणालो, वाड्याच्या माडीवर पाच नंबर रूममध्ये जावा, फ्रेश व्हा, मी अर्ध्या तासात जेवण घेऊन येते. इतक्यात एक मित्र म्हणालो, आजोबा आता आमका जेवण नको, आमच्याकडे पार्सल असा, रात्री आमका जेवण लागतला, सांगतो मग. म्हातारो माणूस ठीक हा म्हणालो आणि वाड्यात निघान गेलो. तिघे वाड्यातल्या वरच्या माडीवरती रूममध्ये फ्रेश झाले आणि आराम करूक लागले. काही वेळातच संध्याकाळचे चार वाजले. तसे ते तिघे जण त्या जंगलात फिराक निघाले. ते बाहेर पडणारच होते, इतक्यात तो म्हातारो माणूस समोर हजर झालो आणि म्हणालो, जंगलात जातास जरा सांभाळून हा, नाही तशी काय भीती नाही, पण जंगलात हिंस्र प्राणी असत म्हणान म्हणते, जरा जीव सांभाळूनच हा. तिघांनी एकमेकांकडे बघितला आणि ते जंगलात शिरले. जंगल घनदाट होता. मोठमोठे वृक्ष, विविध प्रकारच्या पक्ष्यांचा आवाज मन सुखावणारा होतो. सगळीकडे हिरवेगार वृक्ष बघून मनाक एक वेगळीच शांतता मिळत होती. मध्येच एखादी खारुताई, माकड झाडावर उड्या मारत होते. त्या तिघांनी कॅमेऱ्याच्या साहाय्याने अनेक फोटो टिपल्यानी. पुन्हा संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि ते तिघेही वाड्याकडे पोहोचले. माडीवरच्या आपल्या रूममध्ये इले, फ्रेश झाले. इतक्यात तो म्हातारो लगेच रूममध्ये हजर झालो आणि म्हणालो, मालक जेवणाची काय ऑर्डर असा? इतक्यात एका मित्राक राग इलो. तो त्या म्हाताऱ्यावरती भडाकलो आणि म्हणालो, अहो आजोबा सारखे सारखे काय विचारत राहतास, आम्ही सांगलो ना नंतर सांगतो म्हणान, कशाक लगेच रूममध्ये हजर झालास? इतक्यात म्हातारो माणूस म्हणालो, ओ रात्री नऊ वाजता ह्या वाड्यात जेवण करणारी बाई घराक निघान जाता म्हणान विचारते, नऊच्या नंतर काय नाही मिळायचा. इतक्यात एक मित्र म्हणालो, रात्री साडेनऊच्या दरम्यान आमका तीन मटण थाळी रूममध्ये आणून द्या.
म्हातारो ठीक असा म्हणालो आणि खाली निघान गेलो. तिघे फ्रेश झाले आणि मोबाईलवरती टाइमपास करूक लागले. इतक्यात एक मित्र म्हणालो, ह्या वाड्याचं वातावरण विचित्रच वाटतं ना, एक भीतीदायक. दुसरो मित्र म्हणालो, अरे अशा ठिकाणी लोक कमी येतात ना, त्यामुळे तुका वाटता, बाकी काय नाही. म्हणता म्हणता रात्रीचे साडेनऊ वाजले. म्हातारो माणूस जेवण घेऊन माडीवर रूममध्ये इलो आणि जेवण ठेवून निघणार होतो. इतक्यात तो जाताना म्हणालो, मालक टायमावर जेवण घ्या, जेवण थंड होताला मग चव नाही लागायची जेवणात. इतक्यात तिघही मित्र जेवण करूक म्हणान बसले. मटणाचो वास मात्र विचित्र येत होतो. तिघांनी पहिलो घास तोंडात घातल्यानी तर काही जेवणाक थुक्कीची पण चव नव्हती. त्या तिघांनी तोंडातलो घास थुंकान टाकल्यानी आपणाक आता उलटी होता काय असा त्यांका वाटाक लागला होता. एका मित्रान मोठमोठ्यान त्या म्हाताऱ्याक आवाज दिल्यान, पण तो म्हातारो माणूस का ऊ देत नव्हतो. बरोच वेळ झालो. ते तिघही माडीवरना खाली इले आणि म्हाताऱ्याचो शोध घेत होते, पण एवढ्या मोठ्या वाड्यात तो म्हातारो खयच दिसत नव्हतो आणि ओ पण देत नव्हतो. ते तिघही पुन्हा रूममध्ये इले. स्वतःजवळची बिस्किटा खाऊन ते तिघे झोपण्यासाठी कॉटवर पडले, पण त्यांका झोप काय लागत नव्हती. वाड्यातला वातावरण आता भीतीदायक आणि खतरनाक वाटाक लागला होता. जंगलात ओरडणाऱ्या घुबडाचो आवाज स्पष्ट येत होतो. वटवाघळा इकडून तिकडे जात असताना दिसाक लागली होती. कसे बसे रात्रीचे साडे अकराच्या दरम्यान तिघांका थोडीफार झोप लागली. म्हणता म्हणता आता रात्रीचे साडेबारा वाजले. इतक्यात वाड्याच्या बाकीच्या खोलीतून वाचवा वाचवा असो मोठमोठ्यानं आवाज येऊ लागलो. ह्या आवाजाने एका मित्राक अचानक जाग इली आणि तो मनातच म्हणालो, इतक्या रात्री वाचवा वाचवा कोण ओरडता? अंथरुणावरनच त्यांना अंदाज घेतल्यान तर काय, वाड्यातल्या बाकीच्या रूमच्या गॅलरीमधनं तो आवाज येत होतो. इतक्यात तो आपल्या रूमच्या खिडकीत येऊन उभो राहिलो आणि समोर बघता तर काय, वाड्याच्या इतर रूमच्या गॅलरीत रवान बरेच स्त्री पुरुष ज्यांचे हातपाय दोरीन बांधलेले होते. काही जणांच्या तोंडात तर कपड्याचं बोळो कोंबलेलो होतो. ते सगळीजण जोर जोरात ओरडत होते, वाचवा आमका वाचवा. ह्या समोरचा दृश्य बघून तर तो हैराणच झालो. त्यांना बाकीच्या दोनही मित्रांका येऊन उठवल्यान. ते सगळेजण खिडकीत येऊन उभे राहिले आणि समोरचा दृश्य बघून आता ते तिघही हैराण झाले. तिघही आता पूर्ण घाबरले होते.
वाड्याच्या बाहेर कुत्र्याच्या भुंकण्याचो आवाज जोरजोरात येत होतो. इतक्यात समोर एक भलो मोठो धिप्पाड माणूस त्या बांधलेल्या माणसांका चापकाचे फटके मारूक लागलो आणि ह्या सगळ्या ते तीनही मित्र बघत होते. इतक्यात त्या माणसानं आपल्या लालबंद डोळ्यांनी अगदी रागान त्या तिघांकडे बघितल्यान. तिघही घाबरले. त्या धिप्पाड माणसाने इतक्यात एका बाईक उचलल्यान आणि माडीवरनं खाली ढकलल्यान. ती बाई खाली जमिनीवर पडली. काही वेळ ती तडफडली. रक्ताच्या थारोळ्यात ती बाई कणत होती. काही वेळान बिचारीचो जीव गेलो. इतक्यात त्या तिघही मित्रांनी ठरवल्यानी, ह्यो भुताटकीचो प्रकार असा, चला आपण निघाया, ह्यो खुनीवाडो असा, चला पळा. तिघही जण त्या खोलीतून बाहेर पडण्यासाठी दरवाजा शोधूक लागले, पण त्यांका मात्र दरवाजाच दिसत नव्हते. ज्या दरवाज्यातून ते आत इले होते तो दरवाजाच त्यांका सापडत नव्हतो. खोलीच्या चारही भिंतींका त्यांनी बघितल्यानी पण दरवाजा खंयच दिसत नव्हतो. ते तिघही आता खूप घाबरले. त्यांका आता पूर्णपणे जाणीव झाली होती की जर आपण या वाड्यातून बाहेर नाही पडलो तर आपण जगाचो नाही. कौलावरनं जाण्याचा प्रयत्न त्यांनी केल्यानी, पण उंची भरपूर असल्यामुळे तो शक्य होत नव्हता. तिघांचाही अंग भीतीन कापत होता. बाहेरचो धिप्पाड माणूस रात्री एका एकाक माडीवरनं खाली फेकत होतो. तसे अनेक किंचाळे त्या वाड्यात घुमत होते. इतक्यात एका कॉट खाली कोणतरी हातान आवाज करता असा त्यांका वाटाक लागला. तिघांनी खाली वाकान कॉटच्या खाली बघितल्यानी तर काय, एक छोटो आणि गुप्त दरवाजा त्या कॉटखाली होतो. तो त्यांनी उघडल्यानी आणि दगडी पायरीवरनं काळोखातून मोबाईलच्या उजेडात ते खाली उतारले. पुढे पुढे जात रावले. काही अंतर गेल्यावर तो रस्तो एका गुहेतून जंगलात बाहेर पडलो. तिघेजण घाबरलेल्या अवस्थेत धावत होते. धावता धावता इतक्यात समोर तो टपरीवालो म्हातारो त्यांका दिसलो. ते तिघही थांबले, पण बोलण्याच्या अवस्थेत मात्र नव्हते. काही वेळाने एक मित्र म्हणालो, ओ टपरीवाले आजोबा, तो होमस्टे नाया, तो खुनीवाडो असा, खुनीवाडो. टपरीवालो म्हणालो, मी तुमका कालच बोलले होतय, हय पाटील होमस्टे वगैरे खंय नाया, पाटलाचो जुनो वाडो असा. माका संशय इलो होतो म्हणान मी तुमका शोधूक वाड्याकडे येत होतय. तेव्हा त्या टपरीवाल्यान त्या तिघांका त्या वाड्याचा रहस्य सांगूक चालू केल्यान. तो म्हणालो, ही गोष्ट पन्नास वर्षापूर्वीची असा आणि ह्यो वाडो म्हणजे आमच्या गावातल्या एका क्रूर आणि दुष्ट पाटलाचो कैदखानो असा.
पूर्वी गावातले जे शेतकरी त्या सावकाराकडून त्या पाटलाकडून कर्ज घ्यायचे आणि फेडत नसायचे त्या माणसांका, त्या शेतकऱ्यांका तो वाड्यात कैद करून ठेवायचो आणि दिलेल्या मुदतीत जर शेतकऱ्यांनी कर्ज नाही फेडल्यानी तर त्यांका माडीवरनं खाली फेकायचो आणि त्यांचो क्रूरपणे जीव घ्यायचो. असा बरीच वर्षा चालला होता. त्या पाटलाच्या सगळ्या जाचा गाव कंटाळलो होतो. एकदा ह्या सगळ्याचो बदलो घेण्यासाठी एके दिवशी गावातल्या शेतकऱ्याच्या चार पोरांनी पाटलाक पकडल्यानी, त्याचे हात पाय बांधल्यानी आणि वाड्याच्या माडीवरनं तेका खाली फेकल्यानी. त्याच्यात त्याचो तडफडान तडफडान जीव गेलो आणि त्या दिवसापासून त्या कैदखान्यात म्हणजे त्या वाड्यात रात्री बारा नंतर खुनी खेळ चलाक लागलो. ह्या सगळा ऐकान त्या तीन मित्रांची तर वाचाच गेली. त्यांका काय बोलाचा ताच सुचत नव्हता. शेवटी त्या रात्री त्या तिघांका तो टपरीवालो आपल्या घराकडे घेऊन गेलो आणि जसो दुसरो दिवस उजाडलो तसो सकाळ होतात ते मित्र एक खुनी अनुभव घेऊन मुंबईकडे परातले. मुंबईक जाऊन त्यांनी पुन्हा नेटवरती सर्च केल्यानी, पण खार गावात मात्र पाटील होमस्टे त्यांका खंयच दिसत नव्हतो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि kokanatil bhaykatha ह्या चॅनलवर जर तुम्ही आजच इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरू नकात, म्हणजे तुमका पुढची एक भयानक कथा तुमका ऐकाक मिळात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.